नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, अनेक लोक आपल्यातले असे असतात की डोळे असून आंधळे असतात, नजर असून आंधळे असतात, ऐकू येत असून बहिरे असतात. त्यांच्या सगळ्या संवेदना बधीर बधीर आणि बोथट होऊन गेलेल्या असतात. त्यामुळे समोर जे काय घडतंय ते घडत असून सुद्धा त्यांना आपलं कर्तव्य बजावता येत नाही. अशा वेळेला मला त्या शोले चित्रपटातल्या त्या ठाकूरची आठवण होते. ते गब्बर सिंगचे डाकू आणि टोळी आणि साथीदार आलेले असतात आणि वीर आणि जयू म्हणजे अमिताभ बच्चन आणि धर्मेंद्र हे निःशस्त्र त्यांच्या समोर असतात आणि बंदुका रोखलेल्या त्या दरोडेखोरांना प्रतिकार करायचा असेल तर एक बंदूक त्या ठाकूरच्या समोर पडलेली असते, पण शाल पांघरलेला ठाकूर ती उचलू शकत नाही आणि निमूटपणे त्या दरोडेखोरांनी दिलेल्या धमक्या ऐकत बसतो. तेव्हा अमिताभ बच्चन आणि तो धर्मेंद्र यांचा संताप अनावर झालेला असतो. ते डाकू निघून गेल्यानंतर संतप्त होऊन ते दोघेही ठाकूर म्हणजे संजीव कुमारला म्हणतात, तुझ्या समोर बंदूक पडली होती, ती उचलून तू त्या दरोडेखोरांना गोळ्या घालू शकत होतास. अशा वेळेला एकही शब्द न बोलता ठाकूर आपण पांघरलेली जी शाल असते ती ढकलून देतो खांद्यानी. आणि मग या दोघांच्या लक्षात येतं की बिचाऱ्या ठाकूर समोर बंदूक पडलेली असली तरी ती बंदूक उचलणं आणि चालवणं यासाठी ठाकूरकडे हात नसतात, त्याचे हात छाटलेले असतात. अनेक शहाणे आपल्याकडे असे असतात, बुद्धी असते, डोळे असतात, कान असतात, सगळं दिसत असतं, ऐकू येत असतं, पण हे सगळं असून सुद्धा ते बधीर आणि बोथट झालेले असतात त्या ठाकूर सारखे. आणि म्हणून करणं काही शक्य नसेल तर आपलं लंगडेपण लपवण्यासाठी ही माणसं खोड्यासारखी बोलायला लागतात. जे काम शरद पवारांनी करून दाखवलं, अनिल देशमुखांनी करून दाखवलं, तेच काम काँग्रेसचे विधानसभेतले गटनेते विजय वडेट्टीवार यांनी करून दाखवलेलं आहे. सगळा देश पहलगामच्या घटनेनंतर प्रक्षुब्ध झालेला आहे आणि पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे असं सर्वपक्षीय बैठकीत आलेल्या मोदी सरकारच्या कट्टर विरोधकांनी सुद्धा ठामपणे सांगितलेलं आहे. अगदी पाकिस्तानची बोलणी करा बोलणी करा म्हणून गेली अनेक वर्ष आणि कित्येक दशकं बोलणारे फरूख अब्दुल्ला किंवा काश्मीरचे मुख्यमंत्री फरूख पुत्र उमर अब्दुल्ला यांनी सुद्धा पाकिस्तानला कायमचा धडा शिकवला पाहिजे अशी भाषा वापरली आहे. आपल्या धर्माचा, इस्लामचा कट्टर अभिमान असलेले असाउद्दीन ओवैसी यांनी सुद्धा पाकिस्तानला बेचिराख करा इथपर्यंत भाषा वापरली आहे. अशा वेळेला वडेट्टीवार, पवार किंवा अनिल देशमुख आणि तत्सम लोक जितके बोथट, बधीर आणि संवेदनाहीन झालेले आहेत ते बघितल्यानंतर गंमत वाटते मित्रांनो. गंमत वाटते म्हणजे मनाचा कडेलोट होतो की गेल्या विधानसभा निवडणुकीत या लोकांना म्हणजे महाविकास आघाडीतल्या तीनही पक्षांना महाराष्ट्राच्या मतदाराने जबरदस्त तडाखा दिलेला आहे. तेव्हा पहलगामची घटना घडली नव्हती, पण थोडीशी संधी दिली तर जिहादी प्रवृत्ती आपल्या डोक्यावर फिरून आणि चढून थैमान घालू शकते याचं भान आलेला लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतरचा हिंदू मतदार संतप्त होऊन त्यांनी ह्या सगळ्या पुरोगामी पक्षांना जबरदस्त तडाखा दिलेला आहे. लोकसभेत सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या महाराष्ट्रातल्या काँग्रेस पक्षाला अवघ्या सोळा आमदारांपर्यंत खाली आणून ठेवलं. शरद पवारांच्या पक्षाला तर दहा आमदारांपर्यंत आणून ठेवलं आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाला कसे बसे वीस आमदार मिळालेत. इतकी नाचक्की झाल्यानंतर सुद्धा धर्मांध मुस्लिमांच्या आणि जिहादींच्या तुष्टीकरणाचा हव्यास यांना सोडता आलेला नाही. आणि त्यामुळे एक गोष्ट मुद्दाम सांगितली पाहिजे की हे लोक डोकं ठिकाणावर नसल्यासारखे झालेले आहेत. आपल्याला मतदाराने गेल्या विधानसभा निवडणुकीत काय शिकवले, आणि हे फक्त महाराष्ट्रात झालं असं नाही, महाराष्ट्राच्या आधी हरियाणात झालं, त्यानंतर दिल्लीत झालं. प्रत्येक निवडणुकीत जबरदस्त फटका या पुरोगामी पक्षांना बसला. तो पुरोगामी पक्षांना म्हणजे त्यांच्या मुस्लिम तुष्टीकरणाला बसलेला फटका होता, कंबरड्यात घातलेली लाथ होती. पण तरी यांना शहाणपण येते.
ज्यांच्यावर हल्ला झाला, ज्या महिलांच्या समोर त्यांच्या नवऱ्याला धर्म विचारून अल्लाह अकबर म्हणायला सांगून गोळ्या घातल्या गेल्या, ज्या मुलांसमोर त्यांच्या बापाला हिंदू आहे म्हणून मारलं गेलं, धर्म विचारून मारलं गेलं, नमाज पढायला सांगून मारलं गेलं, हे सगळं चित्रण आहे. स्पष्ट आवाज येतोय. तिथले साक्षीदार, प्रत्यक्ष मृत्यूचं दर्शन घेतलेले ते पर्यटक साक्षीदार टाहो फोडून सांगतायत की आम्हाला केवळ मुस्लिम नाही म्हणून मारलं. तरीही असले दिवटे जर आतंकवादाला धर्म नसतो म्हणत असतील तर मग जिहादी आणि दहशतवादी यांच्यापेक्षा ही मंडळी अधिक धोकादायक आहेत, अपायकारक आहेत असं म्हणावं लागतं. किंबहुना तुमच्या या असल्या वर्तणुकीविषयी संशय होता म्हणूनच पहलगाम सारखी घटना घडण्यापूर्वीच हरियाणा, महाराष्ट्र आणि दिल्लीच्या मतदाराने तुम्हाला दणदणीत दणका दिलेला आहे. पराभवाची चव चाखायची पाळी आणली आहे. पण म्हणून देशमुख, वडेट्टीवार किंवा पवारांना अक्कल येताना दिसत नाही. इथे धर्म कुठे आला असं पवार विचारतात, जे स्वतः त्या पीडितांना भेटायला गेले होते आणि त्या पीडितांचं दुःख, वेदना आणि तक्रार आणि प्रत्यक्ष अनुभव पवारांनी ऐकलाय, तरी पवार म्हणतात की धर्म कुठे येतो. वडेट्टीवार म्हणतात की मारेकऱ्याला धर्म विचारायला वेळ असतो का? अरे चित्रण समोर आहे, डोळे उघडा, डोळे उघडा म्हणजे मनाचे डोळे उघडा, बुद्धीचे डोळे उघडा. नुसते डोळे उघडे असून उपयोग नसतो. तुमचे डोळे उघडे आहेत म्हणून सूर्य उगवत नाही. तुमचे डोळे उघडे असून तुम्ही बघणार नसाल आणि डोळे मिटलेले असतील तर स्वर्ग आपला सूर्य उगवून सुद्धा फायदा नसतो, मग उजाडत नसतं. जे बुद्धीने मनाने आंधळे असतात त्यांना सत्य सांगता येत नाही, समजावता सुद्धा येत नाही. त्या वडेट्टीवार जेव्हा म्हणतात की आतंकवादाला धर्म नसतो, तर त्यांना एक सांगावं असं वाटतं की जे मारले गेले किंवा जखमी झाले त्यांना तर धर्म होता ना, आणि त्यांचा धर्म मारेकऱ्याला पटणारा, परवडणारा नव्हता, आवडणारा नव्हता, म्हणूनच त्यांच्यावर हल्ला झालेला आहे. गोळी झाडणाऱ्याला धर्म नसेल, पण गोळी ज्याला लागते, इजा ज्याला होते, ज्याच्यावर गोळी झाडली जाते तो तर धर्म मानतो. आणि त्याने जो धर्म मानायचा आहे किंवा त्याला जो धर्म आवडतो किंवा जो त्याचा धर्म आहे त्या धर्मावर हल्ला झालाय, ही तर वस्तुस्थिती आहे ना.
जिहादी म्हणून जे दहशतवाद माजवत असतात त्यांचा कुठला धर्म याला अर्थ नाही की किंमत नाहीये. ज्याला परिणाम भोगावे लागतात त्याला त्याच्या धर्मामुळे परिणाम भोगावे लागत असतील तर त्याला मारणाऱ्याचा धर्म विचारात घ्यावाच लागतो. ज्या महिलेवर बलात्कार होतो त्या महिलेला बलात्कार करणाऱ्याचा उदात्त किंवा पवित्र हेतू जाणून घ्यायची गरज नसते, कारण त्याची इजा आणि वेदना आणि यातना त्या महिलेच्या वाट्याला येत असतात. आयसिस म्हणून जो काय प्रकार सिरियामध्ये आणि इराकमध्ये झाला, तिथे त्या यझदी वंशाच्या अनेक मुलींना, तरुणींना पळवून नेऊन त्यांच्यावर लगातार बलात्कार केले जात होते. आणि बलात्कार केला जात असताना त्यांना सांगितलं जात होतं की हे माझ्या धर्माच्या दृष्टीने उदात्त कार्य आहे. तेव्हा ज्या धर्माचे लोक बलात्कार करत होते त्यांचा धर्म बलात्कारी आहे याच निष्कर्षापत बलात्कारितेला यावं लागतं. त्याच्या धर्माचं जे उदात्तीकरण आहे त्याच्याशी त्या बलात्कारित महिलेला काही कर्तव्य नसतं. जसं इथे मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीला आपला धर्म किंवा समोरच्याचा धर्म याच्याशी कर्तव्य असतं, कारण गोळी घालणाऱ्याचा धर्म आपला नाही म्हणूनच आपल्याला मरावं लागतंय, हे त्याच्या बाबतीतलं सत्य आहे. वडेट्टीवारांच्या मेंदूत कुठचे किडे वळवळतायत याच्याशी मृत्युमुखी पडणाऱ्या किंवा त्यामुळे पीडित होणाऱ्या कुटुंबाला काडी मात्र कर्तव्य नाहीये. तुमचं तत्वज्ञान, तुमचा सेक्युलरिझम, तुमचा उदारमतवाद याच्याशी पीडितांना काडीचंही कर्तव्य नाहीये. त्यांच्या वाट्याला जे दुष्परिणाम आलेले आहेत त्याला अधिक महत्व आहे. तुमच्या हॉटेलात कुठचे पदार्थ मिळतात त्याला कर मला याच्याविषयी मला कर्तव्य नाहीये. मला जे खायचं आहे तो पदार्थ तुमच्या हॉटेलमध्ये मिळत नसेल तरीही मी तुमच्या हॉटेलमध्ये येऊन अन्न खावं, पदार्थ खावा ही अपेक्षा तुम्ही बाळगू शकत नाही. या देशातल्या नागरिकांना तुमचा सेक्युलरिझम जिहादींचा बळी बनवणार असेल तर तो तुमचा सेक्युलरिझम झक मारला अशी म्हणायची पाळी भारतीय नागरिकांवर आलेली आहे. आणि त्यामुळेच बटोगे तो कटोगे ही भूमिका स्वीकारून महाराष्ट्रातल्या कोट्यवधी मतदारांनी महाविकास आघाडीला झिडकारलं, नाकारलं. ईव्हीएम मुळे नाही, तुमचा पराभव सेक्युलरिझममुळे झालेला आहे. कारण सेक्युलरिझम म्हणजे जिहाद.
हळूहळू करत सेक्युलरिझम किंवा पुरोगामी मंडळी ही जिहादी होत गेलेली आहे. खरा जिहादी परवडला असं म्हणायची पाळी सामान्य मतदारावर आणलेली आहे. आणि म्हणून मणिशंकर अय्यर असोत किंवा वडेट्टीवार असोत किंवा तत्सम जे काँग्रेसचे किंवा पुरोगामी पक्षाचे लोक आहेत त्यांना लागोपाठच्या विधानसभा निवडणुकांमध्ये आपला दारुण पराभव का झाला हे कळत नसेल तर त्यांना त्यांच्या कर्माने मरू द्या. पहलगामच्या हल्ल्यानंतर ज्या प्रकारची भाषा आणि वक्तव्य या काँग्रेसच्या वेगवेगळ्या नेत्यांकडून येत आहेत ती बघितल्यानंतर असं वाटतं की त्यांना आपला पक्ष लवकरात लवकर रसातळाला न्यायचा आहे. आपल्याला हिंदूंनी किंवा बिगर मुस्लिमांनी मतं देऊ नयेत यासाठी ही लोक मनापासून कामाला लागलेली आहेत. अगदी काल परवाची गोष्ट आहे, वक्फचं विधेयक पास झालं आणि प्रियंका वाड्रा जिथून लोकसभेवर निवडून गेल्या, आधी राहुल गांधी गेलेले होते, त्या वायनाड मधल्या मोठ्या संख्येने ख्रिश्चन काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आपला पक्ष सोडला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. ते प्रवेश करणारे काँग्रेसमन हे ख्रिश्चन आहेत, हिंदू नाही आहेत. आणि आर एस एस मध्ये जाणारे, आर एस एसच्या शाखेमध्ये जाणारे सुद्धा ते वायनाडचे ख्रिश्चन नाही आहेत. पण त्यांनी काँग्रेसचा त्याग केला कारण त्यांना एकच गोष्ट कळली की असल्या काँग्रेसपेक्षा योगी आदित्यनाथ यांचा मंत्र महत्वाचा आहे, बटोगे तो कटोगे. आर एस एस हिंदू आणि ख्रिश्चन यांच्यात सख्य असता कामा नये असा जो तुमचा सेक्युलरिझम सांगतो त्याला लाथाडून ते वायनाडचे ख्रिश्चन काँग्रेसवाले भाजपमध्ये आलेले आहेत, आर एस एसच्या जवळ आलेले आहेत. मोठ्या संख्येने केरळ सारख्या राज्यामधले ख्रिश्चन लोक भाजपच्या जवळ जात आहेत, आर एस एसच्या आश्रयाला जात आहेत. हे वडेट्टीवार किंवा तत्सम लोकांना काँग्रेसच्या कळणार नसेल तर ते काँग्रेसचा लवकरात लवकर कपाळ मोक्ष व्हावा यासाठीच प्रयत्नशील आहेत असं म्हणावं लागतं. आपल्याला मतदाराने गेल्या विधानसभेत काय सांगितलंय, कशासाठी आपल्याला मतदाराने दणका दिलाय याचा विचार न करणारे पक्ष आणि त्यांचे नेते हे फक्त नामशेष होऊ शकतात, एवढाच याचा अर्थ आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की विधानसभेमध्ये त्यांच्या वाट्याला जो हास्यास्पद लज्जास्पद पराभव आलाय त्यातून जो धडा शिकायचा होता तो ना वडेट्टीवार शिकलेत ना मणे मणिशंकर अय्यर शिकले.
त्यामुळे पुढच्या निवडणुकीत उरले चुरले चुकले माकले जे हिंदू, ख्रिश्चन किंवा बिगर मुस्लिम आपल्याला मतं, काँग्रेसला मतं देऊ शकतील, राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा उबाठा शिवसेनेला मतं देऊ शकतील, त्यांना सुद्धा आपल्या पक्षापासून आणि आपल्या पक्षाच्या निवडणूक निशाणीपासून दूर दूर पळवून लावण्यासाठी ही मंडळी कामाला लागलेली दिसतात. अन्यथा पहलगामच्या घटनेनंतर असादुद्दीन ओवैसी, फारुख अब्दुल्ला, उमर अब्दुल्ला जे बोलतायत त्यातून तरी यांना अक्कल आली असती. कारण फारुख अब्दुल्ला किंवा तत्सम लोकांना कळतं की या मूर्ख काँग्रेसवाल्यांबरोबर राहिलो आणि त्यांच्यासारखे बडबडलो तर जे चार मुस्लिम बिगर मुस्लिम आपल्याला मतं देत आहेत ते सुद्धा आपल्यापासून दुरावतील. कारण जी घटना घडली ती फक्त भारत पाकिस्तान अशी नाहीये. दहशतवाद हा भारत पाकिस्तान पुरता मर्यादित नाहीये, तो फ्रान्स, स्वीडन, जर्मनी सगळीकडे थैमान घालतोय आणि तो धर्मांधतेने भारावलेला असा दहशतवाद आहे ज्याला जिहाद म्हणून जग ओळखतं. आणि तो ओळखून जे वागणार नाहीत त्यांचा कपाळ मोक्ष ठरलेला आहे. जे काय या दहशतवादाला लगाम घालण्यासाठी भारत सरकार आणि भारतीय सेना करेल, कायदा करेल, ते करेल, पण मतदार म्हणून तुमची आमचीही जबाबदारी असते. हे आज जे काय वडेट्टीवार बोलतायत ते हिंदूंच्या विरोधात बोलतायत, ते स्पष्टपणे सांगतायत की हिंदूंना या देशात जगण्याचा अधिकार नाही, हा देश सेक्युलर असेल तर हिंदू मारले गेलेच पाहिजेत. हाच वडेट्टीवार यांच्या बोलण्यातला आशय आहे. शरद पवारांचं वक्तव्य किंचितही वेगळं नाही. मणिशंकर अय्यर वेगळं बोलत नाहीये. आणि मणिशंकर अय्यर बद्दल काय बोलायचं, हा माणूस दहा वर्षापूर्वी पाकिस्तानात गेला होता आणि परवेज मुशर्रफ यांच्या बाजूला खुर्चीवर बसून तिथल्या पत्रकार परिषदेत सांगत होता की मोदींना हटवण्यासाठी पाकिस्तानने आम्हाला मदत करावी. पाकिस्तानच्या मदतीने जे लोक मोदीला हरवू बघतात त्यांच्याकडून इथल्या हिंदूंनी किंवा बिगर मुस्लिमांनी काय अपेक्षा करावी? आपण मरावं ही अपेक्षा करायची की यांना राजकारणातून परागंदा करून टाकावं अशी अपेक्षा करायची? प्रत्येक भारतीयांनी वडेट्टीवार, पवार, मणिशंकर अय्यर किंवा काँग्रेस पक्ष यांची जी मुक्ताफळं उधळली जात आहेत ती कायमची मनावर कोरून ठेवा. ज्या दिवशी मतदानाला जायचंय त्या दिवशी आपल्या डोक्यात बाकी कुठलाही विषय असता कामा नये. लाडकी बहीण असो, लाडका भाऊ असो, किंवा वेगवेगळ्या सवलती असो, या सगळ्या सवलती जिवंत राहिलो तर अनुभवता येतील, उपभोगता येतील. आणि त्या सवलतींसाठी काँग्रेस किंवा तत्सम महाविकास आघाडी, इंडी अलायन्स यांना मतं द्यायला गेलात तर सवलती उपभोगण्यासाठी तुम्ही जिवंत राहू नये याची सुविधा हे लोक निर्माण करतील आणि त्यातूनच मग या असल्या प्रतिक्रिया येत आहेत. तेव्हा त्यांनीच आपल्याला सांगितलंय की तुम्हाला जिवंत राहायचं असेल, हिंदू म्हणून जिवंत राहायचं असेल तर काँग्रेस पक्ष किंवा काँग्रेसच्या प्रणित जो सेक्युलरिझम आहे तो या देशातून नामशेष केला पाहिजे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.